नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय हेल्दी पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे आमसुलाची कढी म्हणजेच kokam chi kadhi. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ही कढी खाणं किंवा पिणं खूप शरीरासाठी लाभदायक आहे. तुम्ही कसंही प्रकारचं जेवण केलं, तेलकट किंवा अनहेल्दी, तरी ते सहज पचेल अशी ही कढी आहे. त्यासाठी काय काय साहित्य पाहिजे हे मी व्यवस्थित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तसं बघितलं तर विदर्भामध्ये दह्याची कढी करतात, ताकाची कढी करतात, त्याला जे साहित्य घेतात तेच साहित्य या कढीसाठीही घेतले जाते. तर त्यासाठी मी आठ ते दहा आमसूल घेतलेले आहे. आमसूल ही दोन प्रकारचे असतात. एक जे दुकानामध्ये आमसूल विकत मिळते ते आंबट कमी असते, तर ते जास्त घ्यावं लागते. आणि हे आमसूल डायरेक्ट माझ्याकडे कोकणातून आलेलं आहे, तर ते खूप स्ट्रॉंग आहे, रसरशीत आहे, त्यामुळे ते कमीच घ्यावं लागतं, नाहीतर कढी जास्त आंबट होते. तर तुमचं आमसूल कसं आहे त्यानुसार तुम्हाला आमसूल घ्यायची आहे. आमसूल मस्त कळकळीत पाण्यामध्ये भिजायला ठेवायची किमान पंधरा ते वीस मिनटं. त्यानंतर जे आपण वाटण घेतलेलं आहे ते वाटण बारीक करायचं आहे. जेवढं बारीक होईल तेवढं ते वाटण बारीक करायचं आहे. फोडणीसाठी दीड ते दोन पळी तेल घ्यायचं आहे. पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, भरपूर कढीपत्ता, कारण कढीपत्त्याची टेस्ट कढीला छान येते. त्यानंतर जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते या फोडणीमध्ये टाकायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत वाटण मस्त परतून घ्यायचं. त्यामध्येच पाव चमचा हळद टाकायची, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि एका साईडला आपण बेसन घेतलेलं ते पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि फोडणीमध्ये ओतायचं आहे. बेताचं पाणी टाकायचं आहे आणि भिजवलेलं kokam टाकायचं आहे. तर या कढीसाठी मी अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे. बेताचं पाणी टाकून अशाच रीतीने आपल्याला ही कढी तयार करायची आहे. त्यानंतर kokam टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि गूळ टाकायचा आहे. बस मस्त कढी उकळी येईपर्यंत शिजवायची आहे, जेणेकरून यामधील बेसन शिजलं पाहिजे. वरून कोथिंबीर टाकायची आणि मस्त आंबट गोड कढी तयार होते. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे पुढील येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. विशेष म्हणजे विदर्भामध्ये रोडगे, बाफले खूप प्रसिद्ध आहे आणि त्याच्यासोबत ही कढी हमखास केली जाते, कारण रोडगे झाले, बाफले झाले हे खाल्ल्यानंतर पोटामध्ये फुलतात.
त्याच्यामुळे त्रास होतो, अपचन होतो किंवा ॲसिडिटी होते. तर ही कढी खाल्ल्याने ते जेवण सहज पचते. अशी ही लाभदायक कढी आहे. कढी मस्त तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.